नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळतो. मित्रांनो, मालिकेत पाहायला मिळतंय की आता नंदिनी आता पिहूला विचारत असते की तुला नक्की मला काय सांगायचं होतं? तर पिहू आता खूपच घाबरलेली असते. ती घाबरतच म्हणते की नंदिनी ताई, मला तुला खूप महत्वाची गोष्ट सांगायची आहे ग. मात्र पिहू काहीच बोलत नाही. त्यामुळे आता नंदिनीलाही खूपच टेन्शन येतं. तिला आता समजतच नव्हतं की पिहूच्या मनात नेमकं काय आहे, तिला नक्की काय सांगायचंय मला. मग नंदिनी आता जीवाला हे सगळं काही सांगते. तेव्हा जीवा म्हणतो, मी तुला एक आयडिया देऊ का? हे बघ, पिहू खूपच घाबरली आहे, त्यामुळे तिला एका काउन्सिलरची गरज आहे. नंदिनीला जीवाचं बोलणं पटतं. हो, तुम्ही बरोबर बोलताय, आपल्या लेक काउन्सिलरला घरी बोलावं लागेल. त्यानंतर समजेल की नक्की पिहूच्या मनात काय चाललंय, ती एवढी का घाबरली आहे. त्यानंतर जीवा, नंदिनी, पार्थ आणि काव्या चौघेही पिहूकडे जातात आणि तिला विचारत असतात की नक्की तुला काय सांगायचं होतं. तर मित्रांनो, आता त्यावेळी वसू आत्या नेमकं येऊन उभी राहते आणि तेव्हा पिहू दार उघडते आणि वसू आत्याला पाहून पिहू खूपच घाबरते. त्यानंतर सगळे आता खोलीत लपतात. वसू आत्याला पिहूला धमकावत म्हणते की तू जर कोणाला काही सांगितलंस तर माझ्याशी गाठ आहे तुझी. त्यावेळेस नंदिनीला समजतं की पिहूला वसू आत्याबद्दल काहीतरी मोठं गुपित सांगायचं आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय की अशाच मालिकेच्या म्हणजे आता नंदिनीला त्यांना कळलंय की आता वसू आत्यामुळे हे घाबरतीये, पण आता नेमकं कारण कळेल का हे पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.